Chhaya's Recipeमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण दम आलू करणार आहोत, त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतले. हे असं एक किलोची अशी पिशवी मिळते, खूप छान असतात हे. तर यातले अर्धा निम्मे घेतलेत मी, अर्धा किलो घेतलेत. थोडा वेळ पाण्यात भिजत घालायचे कारण त्याला माती असते, मग नंतर ते धुवून काढायचे. आता याच्या मी एक दोन शिट्ट्या घेते आणि मग पुढची प्रोसिजर करू. आता मी तुम्हाला मसाले सांगते. इथे आपला घरगुती मसाला आहे तो दोन चमचे घेतला आहे, गरम मसाला आहे तो दोन चमचे घेतला आहे, एक चमचा जिरेपूड आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे ते एक चमचा घेतलेला आहे. इथे अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि जो हा मसाला आपण सगळा घेतला होता तो सगळा मिक्स केला आणि तो याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळं फेटून घेऊया चांगलं. मसाला सगळा फेटून घेतला. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आत्ता घालूया, अर्धा चमचा आपण नंतर घालणार आहे. नंतर हे जे आहेत बटाटे उकडून घेतले त्याचे साल काढून घ्यायचे आणि हे फोकने त्याला सगळे असे टोचे मारून घ्यायचे सगळ्या बटाट्यांना. हे सगळे मारून घेतलेत मी. आता हे सगळे एकत्र करते. आता हे सगळं आपण मॅरिनेट करून ठेवूया एक पंधरा वीस मिनटं. तोपर्यंत आपल्याला मसाला काढायचा आहे, भाजायचा आहे, वाटायचा आहे, तोपर्यंत हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता वाटण सांगते. इथे दोन कांदे घेतलेत, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण आहे एक मोठा कांदा आणि सात आठ काजू घालायचे आहेत आपल्याला. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे चांगलं आणि मग वाटायचं आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाल्यावरती मी त्याच्यामध्ये टोमॅटो, आलं, लसूण आणि काजू टाकून परतून घेतलेला आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे, दोन छोटे तमालपत्र, एक मसाला वेलची, एक दालचिनी, चार पाच काळ्या मिऱ्या आणि लवंग आणि शहाजिरे थोडेसे. हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण वाटण जे केलं होतं कांदा टोमॅटोचं ते सगळं याच्यात घालून घ्यायचं आहे. मगाशी अर्धा चमचा मीठ घातलं होतं, आता अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे छान परतून घेऊया मसाला. तेल सुटेपर्यंत आपण चांगला मसाला परतून घेतलाय आणि आता हे मॅरिनेट केलेले आलू याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि हेही चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटे परतून घेतलेत. आता याच्यामध्ये हे डीप होईल इतकेच पाणी घालायचं आहे, खूप घालायचं नाहीये आणि झाकण ठेवून याला चांगले उकळ काढायचे. आता ही एक चमचा कसुरी मेथी घ्यायची, अशी क्रश करून याच्यावरून टाकून द्यायचे आणि आपली ही दम आलू रेसिपी तयार आहे. नक्की ट्राय करा दम आलू.